मी स्वतःच आता 34 किलो 6 महिन्यात वजन कमी केलेलं आहे.
34 किलो. उमा बोलतोय मनात, वहिनी आमच्या घरी आलेली, पावभाजीला हात नाही लावला आणि इथे बघा सगळं काम करायला लावलंय बोलतोय मला.
असं काय नाही हा. मला आवडते.
हा नमस्कार गणेश, कुठे घेऊन आलास?
दादाला पोपटीसाठी घेऊन आलो. लास्ट टाइम दादा Popti थोडीशीच खाऊन गेलाय, म्हणून आता
हा Popti मी खाल्ली होती, अनया आणि ओमानी खाल्ली नव्हती, म्हणून त्यांच्यासाठी गणेशने अरेंज केलंय. आई बरे हो ना? हा, आणि बरेच वर्षांनी भूमिशा आली बघा इयर एंडिंगला. भूमिशा कशी आहेस? पास झालीस? पास झालीस का नाही?
हो, बरेच दिवसांनी आम्ही पण आलोय.
हा हा
आम्ही पण नव्हते ना व्हिडिओ मध्ये, खूप दिवस झाला.
हा गणेश ओळख करून दे.
हे आमचे छोटे भाऊ आहे शेळ्यातले.
नमस्कार. बापरे, याला काय झाला?
क्रिकेट, कबड्डी, कबड्डी.
क्रिकेट, कबड्डी, कबड्डी प्लेअर दिसते बघा. काय नाव याचा?
विहान,
विहान. हा विहान. आणि हो नमस्कार.
रेश्माताई आमची.
नमस्कार.
हो बरेच वेळा भेट झाली ना आपली.
हो, बरेच वेळा झाली.
हो चालेल.
फर्स्ट सबस्क्रायबर मी घरातली यांच्या.
अरे वा, पहिली सबस्क्रायबर.
हा हा, आणि जेव्हा
आमच्या घरातली सगळ्यात पहिली सबस्क्रायबर आमची माई.
अरे वा.
दसकारला भेटली होती ना, तर ह्यानीच मला खेचून घेतली होती, बोलू नकोस म्हणून.
हा
आणि आता तो तुमच्या सोबत आहे.
अरे वा, बरं वाटलं, बरं वाटलं. आई काय बनवणार आवाज? हा Popti.
Popti स्पेशल.
म्हणून मी पोपटीच घालून आलोय बघा. हो वहिनी पण आहे तिथे. नमस्कार. आणखी एक.
ती आमची पण माझी बहीण आहे, तिचं नाव भाग्यश्री आहे.
हो हो.
आम्ही तिला छोटी बोलतो, पण माझी मोठी आहे ती.
अरे वा, बरं.
आणि ही आमची सगळ्यात मोठी ताई, जिच्या घरी आपण आलो.
अरे वा, हॅलो. हो धन्यवाद आम्हाला आमंत्रण देण्यासाठी. हो Popti खायची जाम इच्छा आहे थंडीमध्ये, तर आज आपण पोपटीचा प्रोग्राम बनवलाय बघा. आणि ऋता, ऋता हाय.
हाय कर.
हाय. हे काय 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 तयारी आहे? बापरे, सर्व काही.
ही Popti तो कौल चिकन साठी आणि हे पोपटीमध्ये आपल्याला टाकायचं आहे.
हा सर्व काही मॅरिनेट करून ठेवलंय, आता आपल्याला नुसतं खायचं आहे. हे जेवण बनवलं?
मग जेवण पण तयारीत आहे.
बापरे, म्हणजे पोपटी खावाची नाही, जेवण खावाचा.
चुलीवरचा चिकन खास.
चिकन खास. मी let झालो ना? हा मी जरा लेट झालो, आज बुधवार होता, क्लाउड किचनच्या ऑर्डर होत्या.
हा. आणि या सगळ्यामध्ये मला मदत केली माझ्या भाचीने विधीने.
हाय, काय नाव तुझं?
हसरी,
हसरी. हसरी, हा मस्त नाव आहे हसरी. काय रिअल नेम काय?
हसरीच तिचं रिअल नेम आहे, आम्ही विधी बोलतो तिला.
विधी. विधी दिसते बघा तुम्हाला. तर आपली Popti कुठं होणार गणेश?
Popti आपली शेतात होणार आहे दादा, आणि खास केळ्याची Popti.
बापरे, या शेतात.
हा,
कसली Popti?
पेंडा लावून आपण मडक्यामध्ये, वहिनींची खास फरमाईश आहे की त्यांना मडक्यातली Popti खायची आहे, तर ते करणार आहोत.
हा, अरे वा.
आणि हे आमचे मोठे भाऊ आहेत, यांचा हा शेत आहे.
नमस्कार नमस्कार. मस्त शेत आहे बघा, शेतामध्ये. आणि याच्यानी पेटवणार ना आपण?
हा, आणि जी मी Popti बनवली ना ती मी आमच्या भाऊंकडनं शिकलो.
हा, अरे वा. आता भाऊंच्या हाताची आपण Popti खाणार आहोत. विहान बोलतोय सर्व कामं मीच केली असती, पण जरा फ्रॅक्चर झालाय हात.
हाताचा प्रॉब्लेम झाला तरी पण तो द्रोणागिरी स्पोर्टला जाऊन दुसरा नंबर घेऊन आला एका हाताने.
हो, तू काय बोलतो? हे बघा, टॅलेंटेड विहान दिसते तुम्हाला.
तसेच केलं.
आणि त्या टायमाला आपण मटक्यातली, कशातली, पत्रातली, डब्यातली खाल्लेली, आता आपण मटक्यातली खाणार आहोत बघा Popti.
डब्यातली खालेली, आज मडक्यात.
हा, आणि वहिनी सर्व सामान घेऊन आलंय. ते आईला पण घ्या, उमाला. हा, सर्वजणी इथं कामं करतात आणि उमा बघा गेस्ट म्हणून बसली.
चालू आहे बघ.
थांबा, घेऊन येते तिला. ए उमा, चल काम करायला इथे, तुला काय बसायला बोलवली?
मी काम नाही करायला बोलवलं ताईने, मला बोलवलंय.
सगळेजणी कामं करतात आणि इथं बघा.
नाही ना, परवा पावभाजी दिला ना ताईने, बोलले की आज तू बसून बसून खा, आम्ही करतो आता. आम्ही गप्पा मारते मी आणि आई.
हा, हे बघा अनायाला काय दिलंय खाऊ. काय आहे? डाळिंब. चला तिथं सर्वजणी आल्यात आणि तयारीला लागल्यात बघा. तो कसला पाला माहिती आहे ना उमा? उमा कसला कसला?
हो, शेकटीचा पाला, पोपटीचा पाला,
पोपटीचा नाही, त्याला काय बोलतात? खुजली, खुजलीवाला पाला,
काहीतरी नाव आहे ना त्याला, बामोटा.
बामोटा.
हा,
हा, बामोट्याचा पाला.
येस.
हे बघा, सुगंध घ्या त्याचा. हा, सुगंधावरनच ओळखता येते याला. हा, मस्त सुगंध येतो.
सुगंध बंद आहे,
हिचा नाकच एकदम बंद झालाय, काहीच सुगंध नाही येत.
शॉप झालाय.
हा,
मस्त. इला इला दे अनायाला, अनायाला बरं वाटेल.
भूमिशा आणि आम्ही Popti बनवलेली. हा, तर भूमिशाने कोयली आणली होती.
तेव्हा शोधत शोधत नाही हात घेऊन आलेलो.
हा, हे बामोटा सांगून. हे बघा.
आपण घरी बनवलेलं कुकर मध्ये, आठवण आहे ना?
हा हा,
काय का आठवण आहे ना भूमिका?
हो.
मस्त. नाही पण भूमिशाने बरोबर ओळखलेला, कोयली नव्हती आणली.
आणि याला नव्हता येत ओळखता.
हा, मी कोयली आणली होती.
म्हणजे काय आई, काय हे सगळं तुम्ही इथे खाली ठेवा ना, मी खाली बसू.
हा
काही नाही.
हा, बघा आपण Popti बनवायची शेतातली मजा बघा. सर्व साहित्य रेडी आहे तिथे. आणि गणेश मित्र काय कौल चिकन पण आहे.
कौल चिकन पण आहे.
हो, आणि आणखी एक नवीन मित्र आलाय बघा. हाय प्रणव.
प्रणव, प्रणव
प्रणव आणि हिचं नाव काय?
विशा,
क्रिशा. हाय. हा, हळूहळू तयारी सुरू आहे. आणि इथे बघा मटक्यामध्ये Popti भरताना दिसतात. पहिलं काय बामोट्याचा पाला ना, बामोट्याचा पाला. तर उमा पण पहिले केरळमध्ये बनवायची Popti, पण आता बघा त्यांना शिकवते. शिकव भर आता हाताने बरोबर.
हे बरोबर नाही भरत दादा. हो,
<laughs>
मी दाखवते, थांबा. Popti होईल का माहित नाही.
हा, पण कोणता तरी कलर येईल, टेन्शन घेऊ नका तुम्ही.
अजून टाकू
103 वर्षाचा अनुभव आहे तिला.
किती?
हा, 103.
हो, वाटत नाही ना मला बघून. अजून अजून हे टाकू.
म्हणून तुम्हाला सांगितलं तुम्ही थांबा. आणि बघा Popti.
बघा, दादा बोलले उठा तुम्ही, मनात बोलते करते मी.
भाऊ इकडे काय कामा नाही येत. तर पहिले अंडी टाकतात ना, पहिले काय शेंगा.
काय टाकू?
हा हा, टाक हातानी.
हाताने टाकू की स्पून आहे? जाऊ ये. हाताने प्रोटीन विटामिन सगळं येईल.
नाही नाही, काय नाही टाकत हाताने टेस्टी.
ते पाणीपुरीवाले भैये कसे टाकतात हातानी,
माझ्या बरं आहे हा, पाणीपुरी काय.
हा तसा टाक. आज Popti कशी लागेल काय भरोसा नाही, पण तुम्ही बघताय उमाला Popti बनवताना. बोलतायत आज वाट लागणार आहे. हे बघ उमा काय बोलतायत.
कोण बोलते?
<laughs> कोण नाही बोलत, सर्व एकदम मस्त छान बोलतायत. आता मके टाक, मके. आपण मके कोणला बोलतो भूमिशा? बोलतो जेली Fish ला ना, जेली Fish.
हा हा, बरोबर.
हा, जेली Fish ला मके बोलतो. पण इथे बघा भोंड भोंड टाकताना दिसते. काय काय टाकू शकतो आपण?
अभी जो दिया रताळा वगैरे, रताळा, बटाटी, कंदमुळं सगळी टाकू शकतो, मटार टाकू शकतो, सगळ्या प्रकारच्या शेंगा शेंगा टाकू शकतो, ऑल सीझनच्या.
रताला, रताला, बटाटी. हा हो, हा हे बघा सर्व काय टाकू शकतो आपण. तर चिकन टाका. उमा बोलतोय मनात, वहिनी आमच्या घरी आलेली, पावभाजीला हात नाही लावला आणि इथे बघा <laughs> सगळं काम करायला लावलंय बोलतोय मला.
असं काय नाही हा.
मटक्यातली Popti भरली ना? हे बघा फायनली आपला मटका भरलेला आहे.
टाकलं टाकलं.
बामोटीच्या पाल्याने सर्व कव्हर केलाय. जिथे जिथे जास्त हीट लागेल तो बामोटीचा पाला जळेल ना. हा हे बघा, हे सर्व मला माहिती नव्हतं, उमाच माझ्या कानात सांगते.
त्याचा पाणी सुटलं.
Thank you त्याबद्दल. विधी इथे दिसते तुम्हाला केळीची पानं कापताना बघा. मटक्याला उलटा ठेवायचा असते ना? हा, मटका उलटा ठेवतात, त्यासाठी काय पडण्यासाठी वरती सर्व केळीची पानं लावणार बघा आपण. ती रेडी, सामान पण रेडी.
Popti रेडी आणि सामान रेडी.
हा, आणि इथे सर्व पेंडा, पेंड्यामध्ये बनणार आपली Popti. हे बघा.
चला, एक बाजूला Popti बनते आणि इथे बघा कौल चिकन.
कौल चिकन.
मस्त हा, एकदम कौलाची चव येते.
हा, आपण केरलामध्ये पण केला होता ना?
केरलामध्ये, निखिलच्या अलिबागमध्ये आणि आज केगावमध्ये.
निखिलचे अलिबाग मध्ये. हा, येस.
नमस्कार.
नमस्कार.
हो, या या. <laughs> हो,
तुम्हालाच भेट द्यायला आलो. नेहमी बघतो व्हिडिओ तुमच्या बरं.
thank you, thank you. Hello, <laughs> नमस्कार.
तुमच्या तर नेहमीच व्हेजचे सगळे, नॉनव्हेजचे सगळे सगळं.
हो, काय नाव तुमचं?
आणि जोशना पाटील.
हो, जोशना पाटील. आणि हो,
ही ताईची मोठी नंद आहे.
देवयानी भोई.
देविनी भोईर.
ताईची मोठी नंद आहे, मोठी जाव.
ना.
हा हा.
हो, आलोय तुमच्या इथं कौल चिकन आणि Popti
मोठी जाव.
हो हो, सुनेला बोलले मी चालले बरं बरे आले कुठली होतो बरं प्रणित कोळी.
खावाला. हा. हो.
त्यांची मिसेसला बघायचं
युट्यूबवर बघतात ना.
हा
बरं.
अरे बापरे.
हो हो
नेहमी बरं बघते मी याच्यावर. ही नात माझी.
हो. हाय,
मोठी आत्या.
अच्छा.
काय कर.
काय नाव तुझं? तन्वी.
सानवी.
सानवी.
सानवी. सानवी, सानवी होती तिथे पेंडा टाकायला ना?
हा, होती होती.
हा, ही बघा सानवी पण आली बघा.
अहो, माझी सून पण साऊथ इंडियन आहे हो.
अच्छा, हो.
हो.
हो हो हो.
कुठली आहे ती?
ते बँगलोरची नाही.
बँगलोर.
हा
मंगळूर.
मंगळूर.
मँगलोर, मँगलोर. हा, ओके.
मँगलोर.
हा
त्याचं बरं ट्रॅडिशन असंच उमा वहिनींसारखं.
हा, मीच बनवली Popti.
हा.
हा.
हो,
हा
भरली.
मी आले नाही बघायला.
हा, यांना कोणाला नाही जमली तर उमानीच बनवली.
काय या काय
मग त्याला तरी बोल.
हा, आम्हाला वाटलं तुम्ही सत्कार करायला आले काय तिचा.
जा.
राहू दे, लागेल आता ती कमी झाली ना ती.
तर तो टाकतोय क्या ऍक्टिंग कर रही है, ऍक्टिंग कर रहा है.
आज तुम्ही आ रहा इधर, इथे येऊन कर, समजेल तुला ऍक्टिंग आहे का.
हा, चला, आली आली Popti आली.
आली आली आली.
काय आली?
काय आहे?
Popti. हा, उमानी बनवलेली Popti आली बघा.
चला, सर्वजण जमा झालेला मी बनवलेला Popti खायला. ओके, हे बघ,
हा, तर फायनली Popti झाली बघा आपली.
चांगली झाली तर मी, नाहीतर गणेश दादा.
<laughs> चांगलीच झाली असेल. केळीच्या पाण्यावर तर आपण Popti टाकणार.
आणि वहिनींची स्पेशल रिक्वेस्ट मडक्यात केलेली आहे.
हा, मडक्यातली Popti रेडी.
मटक्यातली Popti. येस.
ओ, अंडी दिली बघा. वा
वाव, डॅडी बोल, काय बोलते?
वाव.
सगळं तिथं पण टाक.
मंडळी, या सर्वांनी Popti खायला.
येस, ये काय आहे
ओमानी बनवलेली Popti, वालाच्या शेंगा, अंडा, कॉर्न.
सांग? शेंगा, ये अंडी, कॉर्न, चिकन आणि बटाटी नाहीये.
हा अनया, उमिशा, Popti Popti. गणेशनी एक प्लेट खाली, आता दुसरी.
दुसरी प्लेट चालू आहे.
हा, तो मित्र बघा फायटर आपला एकदम भारी.
चालू आहे, चालू.
या सर्वांनी, आई या तुम्ही पण
बाबू चिकन पार.
या Popti खायला.
अंडा खा, अंडा.
ऋता
इथे बघ.
काय खाते? ऋता काय खाते?
काय खाते सांग, काय ते?
Popti. चला तर मस्त जेवण झालंय. ताई आधी भेटलेलो ना आपण कुठे?
हो, आपण भेटलो होतो, आपण उरणला भेटलो होतो.
हा, आणि त्याच्यानंतर म्हणजे अचानक क्लिक झाला.
हा.
वजन वगैरे कमी केलंय ना तुम्ही?
हो, मी स्वतःच आता 34 किलो 6 महिन्यात वजन कमी केलेलं आहे.
हो, 34 किलो.
हा,
बापरे. कशी होती म्हणजे तुमची वेट लॉस जर्नी, काय सांगणार?
खूप म्हणजे अशी माझी फ्रेंडनीच मला हे रिकमेंड केलं होता की तुम्ही करा, हे होईलच तुमचं वजन कमी म्हणून.
हा
आणि मी पहिला करत नव्हतं, 6 महिने त्या माझ्या पाठी लागलेल्या. त्याच्यानंतर मग मी त्यांचा बिफोर आफ्टर बघून मी स्वतः त्याच्यात म्हणजे आपल्यात स्वतः बदल करण्यासाठी विचार केला.
हा,
आणि मग मला वाटत नव्हता की माझं एवढं वेट आहे म्हणून, पण जेव्हा जे सर आले होते त्यांनी माझी बॉडी चेकअप केली आणि जेव्हा मी त्या मशीनवर उभी राहिलो आणि माझा 99 किलो वजन आला, तेव्हा मला क्लिक झाला की मला हे करायलाच पाहिजे.
अरे बापरे, अरे वा.
आणि त्याच्यानंतर मी हे चालू केला आणि पहिल्या एका महिन्यातच माझं 10 किलो वजन कमी झाला पहिल्या एका महिन्यात.
हो,
त्याच्यानंतर आता ह्या जर्नीत येऊन मला 1 वर्ष पूर्ण झाला.
हा,
त्याच्या अगोदर 6 महिन्यातच माझा 32-33 किलो वजन कमी झालेलं आहे सध्या.
32-33 किलो वजन, बापरे. सर तुम्ही पण याच्यामध्ये आहेत का?
हो, मी पण याच्यामध्ये 15 किलो वजन कमी केलेलं आहे.
अरे बापरे.
मला मोठा प्रॉब्लेम होता बीपीची गोळी 6 वर्ष मी खाली आणि आता वजन कमी केला, डाएटवर आहे, सर्व काय त्यांच्या मार्गदर्शनाखाली आहे.
हा, अरे वा.
आणि सकाळी पहाटे 5 वाजता उठून वर्कआउट करतो 1 तास.
हा
म्हणजे आपल्याला 24 तासातून आपल्या शरीरामधले जे आपण त्रास देतो शरीराला, काय काम करतो, कुठे बसतो, खातो पितो, पण 1 तास आपल्या शरीरासाठी आपल्याला देणं महत्त्वाचं आहे. कारण 1 तास दिल्यामुळं आपल्याला पुढचं आयुष्य जगण्यासाठी इझी होतं आणि त्याच्यामुळं माझी याच्यामध्ये जाऊन माझी बीपीची गोळी पण बंद झाली.
हा, तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता बिफोर आफ्टरचे दोघांचे फोटो लावले तुम्ही. जर आपले आता उरणकर आपल्याला बघतात, जर त्यांना वजन वगैरे कमी करायचं असेल तर कसं कॉन्टॅक्ट करणार तुम्हाला?
त्याच्यासाठी मग माझा नंबर पण मी दादाला दिलेला आहे. दादा तो तुम्हाला आपल्या
हा,
स्क्रीनवर शेअर कर.
स्क्रीनवर शेअर करील, ते तुम्ही फॉलो करू शकता. ते आपला वर्कआउट आहे, ते कुणीही करू शकतं.
म्हणजे तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं तर तुम्ही गाईड करणार ना?
हो, मी त्यांना गाईड करू शकते.
हो.
मी सध्या आता एक वेलनेस कोच म्हणूनच काम करते.
तर ओके, तर लाईव्ह एक्झाम्पल आहे तुमच्याकडे, तुमच्या समोर.
हे बघा, यांचा हे आहे दिलेला कंपनीने वजन.
हा, वजन कमी करा वाढवा कसे ते मला विचारा.
वाढवा, मला विचारा.
अरे बापरे. तर गणेश, खूप भारी माणसांची भेट करून दिलीस तुम्ही. Popti तर दाखवलीस, आता आपले सर्व उरणकर फिट होणार.
हो.
हा, होणार ना, करणार ना?
ओके, करू.
होणारच. आणि आपला मिशनच आहे भारत फिट इंडिया.
हा, अरे वा. तर नक्की कॉन्टॅक्ट करा ताईंना किंवा सरांना, हे तुम्हाला गाईड करतील आणि सर्व डॉक्टरच्या खाली होणार ना अंडर?
हा, आपल्या याच्यात डॉक्टर पण आहेत.
हा, ते सर्व मार्गदर्शन.
आणि आपला म्हणजे कसं आहे, आता प्रधानमंत्रींनी पण सांगितलं डॉक्टरकडे कमी जा, पण वेलनेस कोचकडे जाऊन आपलं स्वतःचं वजन नियंत्रणात आणा, असे प्रधानमंत्री स्वतः सांगतात.
हा, तर तुम्हाला पण वजन नियंत्रण आणायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा, हे गाईड करतील तुम्हाला. चला, छान
Wellness coach.
Thank you.
वाटलं गणेश तुझ्या इथे येऊन. सर्व फॅमिलीला पण आपण thank you म्हणूया. वहिनी चला येतो. हा, चला बाय. हा, स्वेटर घालले सगळींची, welcome नाही. हो आई चला येतो, चला बाय बाय. चला येऊ पुन्हा Popti खायला, तुम्ही पण या आमच्याकडे मासे खायला. हा आई या हा. चल गणेश येऊ, चल बाय.
Bye कर.
बाय.
आणि
चल. हा चला, आता आपल्या इकडची Popti संपून भोईर फॅमिलीकडे आलोय बघा आम्ही Popti खायला. नमस्कार. हो, मस्त शेत आहे तुम्हाला, एकदम मजेशीर, एकदम मस्त मटकी Popti करतात. आणि बघा पूर्ण <laughs> परिवार एकत्र येऊन मजा करतात. चालेल, चला, thank you.